दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राघोबाची झाली ओ
चांदवड येथील श्री संत राघोबा महाराज समाधी मंदिर हे काही काळ पत्र्याच्या शेडमध्ये होते, तर काही श्री संत राघोबा महाराज भक्तांनी गाव वर्गणीच्या साहाय्याने मंदिराचा जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा सोहळा गेल्या वर्षी तेवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न केला. श्री संत राघोबा महाराज मंदिराचा प्रथम वर्धापन दिनाची औचित्य साधून श्री राघोबा महाराज भक्तांनी दिनांक दहा रोजी साडेआठ वाजता अभिषेक व सकाळी साडेनऊ वाजता होम हवन, दुपारी अडीच वाजता सत्यनारायण पूजा, रात्री साडेसात वाजता महाप्रसाद ठेवण्यात आला होता. तसेच कीर्तनकार हरिभक्त परायण तुकाराम महाराज वाजे, आनंद लहरी शैक्षणिक गुरुकुल संस्थेचे संस्थापक वागदर्डीकर हल्ली मुक्काम आदिनाथ नगर चांदवड यांच्या मधुर स्वरात व टाळ मृदुंगाच्या निनादात हरिपाठ संपन्न झाला. यावेळी मृदुंगाचार्य हरिभक्त परायण विवेक महाराज थोरमिशे आळंदी व गायनाचार्य हरिभक्त परायण सोपान महाराज खैरनार वडाळे भोई, माऊली महाराज कोपरे आळंदी तसेच टाळकरी यांचे विशेष सहकार्य आनंद लहरी शैक्षणिक संस्था गुरुकुल चांदवड यांच्या वतीने लाभले. काही जुन्या जाणकार लोकांचे असे मत आहे की श्री संत राघोबा महाराज हे दीडशे वर्षापूर्वी चांदवड या गावी आले होते. बरेच वर्ष चांदवडला वास्तव्य केले. त्यानंतर श्री राघोबा महाराज यांनी जिवंत समाधी घेतली. त्यावेळेस साधारणतः दोन ते अडीच महिने त्यांना नळीद्वारे दूध दिले जात होते. नंतर त्यांचे देहावसान झाले. या राघोबा महाराजांवर अनेक भाविकांची श्रद्धा होती. त्या दृष्टीने श्री राघोबा महाराज मंदिराचा भाविकांनी जीर्णोद्धार केला असून एक भव्य मंदिर उभारण्यात आले आहे.
या प्रथम वर्धापन दिनासाठी विशेष सहकार्य म्हणून श्री संत राघोबा महाराज मंदिराचे सेवेकरी, श्रीराम ज्वेलर्सचे संचालक श्री रवी शेठ खरोटे, रमेश शेठ जाधव, हेमंत खरोटे, विशाल ललवाने, गणेश शेळके, रवी शेठ बोटवे, इंजिनियर गंगाधर सोनवणे, विजय सोनवणे, कमलाकर शेठ दुसाने, किशोर बेलदार, अशोक आहेर, एकनाथ आवटे, शांताराम बोराडे, दिलीप खंदारे, जनार्दन कासव, किशोर बिरारी, निवृत्ती भोसले, संग्राम थोरात, रामलाल बोरसे, फरीद शेख, अनिल बागुल, तन्वीर शाह आदी भक्तांचे सहकार्य लाभले. चांदवडचे पी आय श्री कैलास वाघ साहेब यांच्या हस्ते श्री संत राघोबा महाराज मंदिराचे पूजन व आरती करण्यात आली. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.